एका अठरा वर्षीय अविवाहित तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना विजापूर रोडवरील सुशील नगरात शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. योगेश अशोक ख्यागे वय अठरा, राहणार सुशील नगर असे मयताचे नाव आहे. त्याचे आईवडील विवाहित मुलीला भेटण्याकरता इंडी कर्नाटक येथे गेले होते, त्यामुळे तो घरात एकटाच होता. सकाळी नऊ पूर्वी त्याने घरातील छताच्या पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला. याची माहिती मिळाल्यानंतर रवी प्यागे, चुलत भाऊ याच्यासह अन्य नातेवाईकांनी दरवाजा उचकटून पाहिले असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्याला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मयत योगेश ख्यागे याच्या पश्चात आई, वडील आणि एक विवाहित बहीण असा परिवार आहे. तो बारावीपर्यंत शिकला होता. एका बेकरीत तो काम करत होता. घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली असून यामागचे कारण अद्याप समजले नाही. जीवन संपवण्याआधी योगेशने स्टोरी ठेवत काय म्हटलं? मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचे आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणीही माझी आठवण काढली नाही पाहिजे, अशी स्टोरी योगेशने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. योगेश हा एका बेकरी दुकानात काम करत होता, तर त्याचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. घटनेच्या वेळेस योगेशचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते, तर तो घरात एकटाच होता. योगेशने टोकाचे पाऊल का उचलले त्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.